गाईज, आम्ही फिरायला चाललोय बाहेर. बघा, हे बघा कशी टकामका आवरून उभे राहिले आणि मी इथे. चलो खरो, चला. इकडे मंदिर आहे बघा.
मंदिर आहे.
ती पडली बघा,
ए लाईव्ह ऍक्सिडेंट बघा.
आत्ता जस्ट पडली बघा फांदी.
हॅलो गाईज, आम्ही आलोय आता इकडं.
मामाच्या घरी.
हम्म. आणि इकडं आलाय, हिला लागले भूक उपवास असल्यामुळे.
आम्ही टिंग लाडू.
खायले लाडू, राजकरा राजकरा. गप्पा इथपर्यंत ऐकू यायला लागलेत. चला तर मग आता
बायांच्या गप्पाच तेवढ्या असतात मोठ्या मोठ्या.
आणि समोरचा सीन तुम्हाला दाखवतो बघा.
असं असं नाही इकडे.
तर हा आहे फ्रंट व्ह्यू.
आता आम्ही चाललोय पूजेला.
आणि पूजेला चाललोय, पूजेला चाललोय असं पूजेला चाललोय आम्ही.
पूजेला चाललोय. मग कुठे? हा, कुठे चाललोय सांगा ते पण.
अं, बोईसरला चाललोय आम्ही पूजेला.
आता नवीन जोडपं आहेत, ते बसणार आहेत पूजेला.
हं.
लग्न झाले त्यांचं नवीन.
त्यांच्यासाठी घेतले आम्ही शाल बांधायला.
इकडे दाखवा बघा, नवीन लग्न झालंय आणि ते आमचे मामा मामी आहेत.
अरे हां
नवीन नवरी आहे, मला दाखवते नवीन नवरी. आणि आज ते पूजेला बसणार आहे.
हां. चला बाय बाय,
तर चला त्यांचं घर आले जवळ, तुम्हाला नवरी दाखवते.
बघूया. नळ आहे ना बाहेर? हा, पाणीच आहे ना.
साईराज, हे आमच्या नवीन मामी आहेत बघा.
ज्ञान जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता आरती ओवाळी.
हा हे बघ,
जय देव जय देव.
तिकडनं घे की.
पूजा करता भाव सुरम्य सुरस कथा ऐकोनी हरती भक्तांच्या चिंता साधवक्षण करुणी करिता तव धावा प्रसन्न होऊनी पूर्वी इच्छित तू देवा. जय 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 श्री सत्य नारायण देवा ओवाळूनी आरती करतो तव देवा. जय देव जय देव. अनन्य भावे पूजनी तजे आचरती भोगैवानिजाचे. जय देव जय देव. नवर्णवे नामय ब्रह्मादिक देवा नेरति शमले चारी तुझ कैसा देवा रूप तुझे सत्य शिव सुंदर देवा अल्पजी स्वानंदाचे स्वीकारी सेवा. जय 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 श्री सत नारायण देवा ओवाळूनी आरती करतो तव सेवा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घटवा तुझ विण संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन मरणाते वारी आरी पडलो आत संकट निवारी. जय देवी जय देव मैया दुर्मतिनी दुर्वर ईश्वर वर देतार.